संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. पिंपळगाव बुद्रुक ग्रामपंचायतीला यशवंत ग्राम पुरस्कार.
पिंपळगाव बुद्रुकमध्ये 4 वर्षांत 10 कोटींची विकासकामे. जिल्हा पातळीवरील यशवंत ग्रामपंचायत पुरस्काराने सन्मानित. गावची सत्ता युवकांनी बदलली. एकसंध झालेल्या युवकांनी सत्ता मिळताच नेत्याच्या योगदानातून अल्पावधीतच गावचा कायापालट केला. कागल तालुक्यातील पिंपळगाव बुद्रुक या गावामध्ये केवळ 4 वर्षातच गावचा सर्वांगीण विकास करून या युवकांनी गावकऱ्यांचा विश्वास सार्थ ठरविला. सुमारे 10 कोटींहून अधिक निधी खेचून आणून गावचा विकास साधला. याची दखल घेऊन गावच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामपंचायतीला तालुका तसेच जिल्हास्तरीय यशवंत आदर्श ग्राम पुरस्कार जाहीर झाला. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. 4 वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीत मुश्रीफ मंडलिक व संजय घाटगे गट एकत्र आले. ग्रामपंचायत स्थापनेपासून पहिल्यांदाच येथील मतदारांनी सत्तांतर केले. सध्या बंडेराव सूर्यवंशी हे सरपंच तर राणीताई भरत पाटील या उपसरपंच आहेत. तर सदस्य अजित पाटील, आनंदी शामराव पोवार, युवराज डाफळे, नीलम प्रवीण म्हटे, प्रदीप कांबळे, स्वाती सचिन पाटील, गीता उत्तम परीट हे कार्यरत आहेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे योगदान तसेच सर्वच सदस्यासह कार्यकर्त्यांनी केलेले काम, ग्रामसेवक यांच्यासह कर्मचारी यांनी दिलेला अधिक वेळ यामुळे गावचा अल्पावधीतच झालेला कायापालट झाला. यासाठी पंचायत समितीचे मावळते गटविकास अधिकारी सुशीलकुमार संसारे, विद्यमान कुलदीप भोंगे, आप्पासाहेब माळी, विस्तार अधिकारी अमोल मुंढे, दिलीप माळी यांचेही सहकार्य लाभले आहे. सर्वात पहिल्यांदा गावातून बाहेर पडण्यासाठी असणारे केनवडे, मळगे, बानगे गावांना जोडणारे रस्ते रुंदीकरणासह डांबरीकरण केले. पेयजल योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वर्गीय हिंदुराव पाटील विरंगुळा केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी सेवा सुविधा, अंतर्गत रस्ते, गटर, गाव हागणदारीमुक्त, तालीम, सौरपथ दिवे, शाळा इलर्निंग तसेच शहीद कुंडलिक मठे स्वागत कमान, ग्रामदैवत खंबलिंग परिसर तसेच अंतर्गत अनेक गल्ल्यांमध्ये पेव्हिंग ब्लॉक गावच्या सौंदर्यात भर घातली आहे. यावेळी kagallive शी बोलताना पिंपळगाव बुद्रुकचे सरपंच बंडेराव सूर्यवंशी म्हणाले, वरील विकास कामे झालीच आहेत, परंतु पुढील विकास कामे करण्यासाठी जोर लावणार. परिसरातील 28 गावांना आरोग्यदायिनी असणाऱ्या येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कायापालटासाठी सुमारे 7.5 कोटी, ग्रामदैवत खंबलिंग मंदिर ब वर्ग तीर्थक्षेत्रमधून सुमारे 4 कोटी 30 लाख यासह वाड्यावस्त्यांवरील रस्तेही पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करणार.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे भरीव योगदान, सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्यामुळेच गावच्या विकासाचा शिवधनुष्य पेलता आला. अनेक वर्षे विकासापासून वंचित असणारे गाव जिल्ह्याच्या नकाशावर आले, याचा अभिमान आहे. यापुढेही जोमाने कार्यरत राहू.